हे लिनन कॉटनमध्ये आहे, एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे. हे फक्त आणि फक्त 300 रुपयेमध्ये येईल.
300 वाली साडी.
हां, 300 रुपयामध्ये येईल. हे बघा, हे काठपदर लुकमध्ये येणार पूर्ण ब्रॉकेट साडी, हे पूर्ण डिझाईन बनवली आहे साडीवरती.
हिची काय प्राइस आहे?
हे 600 रुपयेमध्ये येणार फक्त. हे आणि पूर्ण कॉटनमध्ये साडी आहे.
हिची काय प्राइस आहे?
याची प्राईस येईल 800 रुपये.
800 रुपये.
हां, ही साडी आहे बघा,
या साडीची काय प्राइस?
या साडीची प्राईस येणार 1500 रुपये फक्त.
1500 रुपये.
हां,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, जसं की आपण आपल्या चॅनलमार्फत नवीन नवीन साड्यांचे होलसेल शॉप दाखवत असतो आणि तुम्ही पण आपल्याला कमेंट करून सांगत असता की भाऊ नवीन नवीन लोकेशन अजून आम्हाला दाखव की कोणकोणत्या ठिकाणी अजून नवीन नवीन होलसेल शॉप आहेत साड्यांचे. तर आज मी तुमच्यासाठी नवीन लोकेशन घेऊन आलो आहे. आज आपण आलो आहे ते म्हणजे पनवेलला पळस्पे फाट्यावर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला. हा आहे तो म्हणजे सरस्वती टेक्स्टाईल मार्केट होलसेल साडी डेपो. आणि या शॉपचा प्रॉपर ॲड्रेस सांगायचा झाला ना तुम्हाला तर पनवेल बस डेपोपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर पळस्पे फाट्यावर श्री दत्त स्नॅक्स यांच्या समोर. या शॉपचं तुम्हाला live location डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईनच आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण स्क्रीनवर दिलेला आहे. जर तुम्ही अलिबागवरून येत आहे तर फक्त 1.5 तासामध्ये तुम्ही इथे पोहोचणार, उरणवरून येत आहे तर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आणि पनवेलवरून येत आहे तर फक्त 10 मिनिटामध्ये. तर चला मित्रांनो, आता सरस्वती टेक्स्टाईलच्या आतमध्ये जाऊ आणि कोणत्या कोणत्या व्हरायटीजच्या साड्या आहेत आणि त्यांची किंमत काय ती मी तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे ते म्हणजे शॉपच्या आतमध्ये. आणि मित्रांनो, हा जो सरस्वती टेक्स्टाईल मार्केट आहे ना, होलसेल साडी डेपो, हा पनवेलमधील सगळ्यात मोठा टेक्स्टाईल मार्केट आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या व्हरायटीजच्या साड्या अवेलेबल आहेत आणि तुम्हाला आवडतील नक्की. चला, आणि यांच्यासोबत तुम्हाला या जे प्रत्येक साडीचे रेट पण मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मी छान छान साड्या दाखवतो. आपल्यासोबत आहेत दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव जाधव निखिल. आपला सरस्वती टेक्स्टाईल मार्केट शॉपमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं शॉप आहे पळस्पे फाटा पनवेल येथे.
आणि आता आपल्याला दादा चांगल्या चांगल्या आणि बजेटमध्ये साड्या दाखव.
ओके, दाखवून देतो मी.
तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. सगळ्यात अगोदर कोणती साडी दाखवशील आणि आपल्या शॉपमध्ये साड्यांची प्राइस काय, स्टार्टिंग प्राइस काय?
आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे 170 रुपयापासून पुढे साडी स्टार्ट होईल आपल्याकडे, जी आहेरी साडी असेल. आणि जी आता मी तुम्हाला दाखवून देईल ती कॉटन काठपदरी प्रकारची साड्या दाखवून देईल सर्व. त्याच्यामध्ये मी तुम्हाला आता दाखवून देतो मी साडी सर्व. हे बघा, हे कॉटनमध्ये येणार, लिनन कॉटनमध्ये. या टाईपमध्ये साडी येईल ही. हे लिनन कॉटनमध्ये आहे, एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे. हे फक्त आणि फक्त 300 रुपयेमध्ये येईल.
300 वाली साडी.
हां, 300 रुपयामध्ये येईल. डोला सिल्क मटेरियल येईल याचा. हे फक्त 350 रुपयेमध्ये येईल. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटतील. याच्यामध्ये बघा, हे या टाईपच्या अशा वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील. ज्यांना जशी डिझाईन पाहिजे तशी डिझाईन मिळेल, कलर पाहिजे कलर्स मिळतील. भरपूर प्रकारची व्हरायटी आहे आपल्याकडे. हे बघा, या टाईपमध्ये हे डोला सिल्कमध्ये आहे. हे पण मटेरियल भरपूर चालतो. हे पूर्ण कॅटलॉगमध्ये साडी आहे.
परत त्याच्यानंतर आता लेटेस्टमध्ये डिजिटल प्रिंटमध्ये, हे बघा, ही डिजिटल प्रिंटमध्ये येणार. ही पण एकदम लेटेस्ट आहे साडी.
या साडीची काय प्राइस आहे?
ही फक्त 450 रुपयेमध्ये येणार. हां, पूर्ण वरती पटोला डिझाईन येईल आणि पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये आहे.
450 वाली साडी मित्रांनो ही बघा.
तर हे बघा, हे कॉपरमध्ये येईल, हे कॉटनमध्ये आहे बघा. हे पण आता लेटेस्टमध्ये आहे. हे पूर्ण कॉपर बॉर्डर आहे आणि पूर्ण आतमध्ये कॉपरमध्ये बुटी बनवलेली आहे. हे बघा, या टाईपमध्ये याच्यामध्ये कलर्स येतील. हे 500 रुपयेमध्ये येईल फक्त. हे बघा, हे काठपदर लुकमध्ये येणार पूर्ण ब्रॉकेट साडी. हे पूर्ण डिझाईन बनवली आहे साडीवरती.
हिची काय प्राइस आहे?
हे 600 रुपयेमध्ये येणार फक्त. तेव्हा असा पदर येईल आणि याच्यामध्ये ब्लाऊज पण येईल, असा कॉन्ट्रास्ट प्रकारचा ब्लाऊज येईल.
600 वाली साडी
हे बघा, पूर्ण साडीचा लुक बघून घ्या. हा ब्लाऊज येईल, पूर्ण अशी साडी येईल. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे प्रकारचे 4-5 कलर मिळतील, डिझाईन पण आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, या टाईपमध्ये हे असे कलर डिझाईन येतील, हे असे कलर डिझाईन आहेत. हे फक्त 450 रुपयेमध्ये साडी येईल. एकदम लेटेस्ट आणि एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे ही. या टाईपमध्ये असे कलर्स येतील याच्यामध्ये बघा. डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण मिळतील याच्यामध्ये. ह्या अशा डिझाईन्स येतील सगळ्या. तर ही ऑर्गेन्झा साडी आहे.
ऑर्गेन्झा.
हां, एकदम लाईट वेट येणार. या टाईपमध्ये असा पदर येतो. हे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार.
याची प्राइस काय आहे साडीची?
याची प्राईस फक्त 450 रुपये. हां, ही अशी पूर्ण डिझाईन आहे.
450 रुपये.
याच्यामध्ये असं ब्लाऊज पीस रेडीमेड येईल बघा.
रेडीमेड येतो ब्लाऊज, म्हणजे ब्लाऊज शिवायचे पैसे वाचले आपले.
हां, याच्यात रेडीमेड ब्लाऊज आहे. हा स्टिच करून घ्यायचा, ब्लाऊज शिवायचा. हे ब्लाऊज साधारण शिवायला जाणार तर 400-500 रुपये असा पण खर्च होतो, पण तुम्हाला त्याच प्राईसमध्ये आम्ही साडी आणून देतो. साडी विथ ब्लाऊज मिळणार तुम्हाला.
साडी with blouse,
हे फक्त 600 रुपयेमध्ये साडी विथ ब्लाऊज मिळेल. हे बघा, या टाईपमध्ये असे डिझाईन्स मिळतील त्याच्यामध्ये. अजून भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. एकदम लेटेस्ट डिझाईन आहे. हे पूर्ण cotton बेसवरती बनवलेलं डिजिटल प्रिंट आहे.
digital print,
या टाईपमध्ये अशी प्रिंट येते पूर्ण. हा पदर येईल आणि याच्यात ब्लाऊज पीस येईल असं कॉन्ट्रास्टमध्ये आणि ही पूर्ण डिझाईन येईल याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जशी पाहिजे तशी डिझाईन मिळेल. त्याच्यानंतर आपण हे पटोला साडी बघणार आहे. पूर्ण डिझाईन येईल अशी पटोला सिल्कमध्ये आणि हा क्रिस्टल कॉटनमध्ये आहे मटेरियल. कपडा क्वालिटी पण एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट आहे.
पूर्ण भरलेली साडी आहे.
हां, पूर्ण डिझायनर येणार साडी कॉटनमध्ये. ज्यांना थोडंसं असं डिझायनर साडी आवडतात फॅन्सी त्या टाईपमध्ये, आणि पूर्ण कॉटनमध्ये साडी आहे.
हिची काय प्राइस आहे?
याची प्राईस येईल 800 रुपये.
800 रुपये.
हां, बघा, हे असे कलर्स येतील आणि कलर्स पण पूर्ण लाईट कलर आहेत, म्हणजे सर्वांना सूट होतील असे कलर आहेत. हे बघा, या टाईपमध्ये कलर्स येतील. याच्यामध्ये अजून 5-6 कलर आहेत, त्या डिझाईन मिळतील वेगळ्या. हे बघा, हे पण त्या टाईपचीच डिझाईन आहे. हे बघा, ही अशी डिझाईन येईल त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो कॉटनमध्ये साड्या आपण बघून झाल्यात, आता त्याच्यापेक्षा आणखी नवीन व्हरायटीज कोणत्या कोणत्या प्रकारच्या.
हे बघा, हे आता काठपदरमध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. हे पण आता भरपूर चालते आणि एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. डिझाईन वगैरे पूर्ण पैठणीची प्रिंट मारलेली येईल या साडीवरती. या टाईपमध्ये असा पदर येईल, पूर्ण मुनिया बॉर्डर येईल साडीमध्ये. कलर मिळतील याच्यामध्ये, डिझाईन पण भरपूर आहेत. हे बघा, या टाईपमध्ये लाईट वेट येणार आणि पूर्ण सॉफ्ट आहे.
आणि मित्रांनो साडी एकदम लाईट वेट आहे, ही बघा लाईट वेट.
अंगाला अशी एकदम प्रॉपर बसेल साडी, फुगणार वगैरे नाही साडी. हे असे कलर्स येतील प्रत्येक साडीमध्ये बघा.
या साड्यांची काय प्राइस आहे?
ही साड्यांची 1400 रुपयेमध्ये येईल ही.
1400 रुपये.
हां, हे बघा, या टाईपमध्ये अशा डिझाईन येतील.
या साडीचा कपडा कोणता आहे?
हे पण सॉफ्ट सिल्कमध्येच आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये.
हां, पण हे सिल्वर डिझाईनमध्ये आहे, एकदम लेटेस्टमध्ये, सिल्वर प्लस कॉपर.
आणि प्राइस काय जे?
ही तुम्हाला येईल 1800 रुपयेमध्ये.
1800 रुपये. 1800 रुपयाची साडी आहे, पण मित्रांनो एकदम रॉयल लुक येईल, एकदम रिच लुक,
एकदम रिच लुक येणार साडीचा. हे बघा, या टाईपमध्ये साडीची पूर्ण डिझाईन येईल आणि असा ब्लाऊज पीस येईल.
जबरदस्त साडी आहे.
याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण सर्व नवीन आहेत आणि युनिक कॉम्बिनेशन येतील सगळी. हे बघा, या टाईपमध्ये सर्व नवीन कलर्स येतील याच्यात.
डिझाईन बघा मित्रांनो,
हे बघा, हे कलर्स येतील सगळी. त्यांना जसा कॉम्बिनेशन पाहिजे तसा कॉम्बिनेशन मिळेल. कॉम्बिनेशन पण पूर्ण नवीन आहेत. हे बघा, या टाईपमध्ये कॉम्बिनेशन येतील. हे पण एकदम लेटेस्ट आणि नवीन डिझाईन आहे.
ही
हे बघा, हां, हे थोडंसं रिच लुक येणार.
हेवीमध्ये आहे ना ही जरा.
सिल्कमध्ये साडी आहे बघा.
या साडीची काय प्राइस?
या साडीची प्राईस येणार 1500 रुपये फक्त.
1500 रुपये.
हां, हेच बाहेर मार्केटला घ्यायला जाणार तर 2100-2200च्या रेंजमध्ये मिळेल साडी बघा. पूर्ण डिझाईन बघून घ्या साडीची. याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला. हे या टाईपमध्ये कलर्स आहेत. हे बघा, हे सगळे कलर्स येतील त्याच्यामध्ये. अजून पण डिझाईन आहे त्याच्यामध्ये, मी डिझाईन पण दाखवून देतो दुसऱ्या. एकदम नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न आहे. हे बघा, या टाईपमध्ये असा पदर येणार, पूर्ण साडीची डिझाईन अशी आहे. हे बघा,
आणि साडीवरचा वर्क बघा मित्रांनो किती आहे, म्हणजे साडी पूर्ण भरलेली आहे,
एकदम रिच लुकमध्ये आहे बघा.
एकदम रिच लुक.
हे बघा, असे कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये, सर्व सुंदर सुंदर कलर येतील. हे बघा, या टाईपमध्ये असे कलर डिझाईन मिळतील याच्यामध्ये भरपूर.
अजून तुमच्याकडे नवरीसाठी वगैरे काही साड्या आहेत की नाही?
हो, नवरीसाठी पण आहेत. परत आपल्याकडे कांजीवरम मिळेल, साऊथ सिल्कमध्ये मिळतील, पेशवाई मिळेल, पैठणी मिळेल, सगळ्या प्रकारचे आपल्याकडे व्हरायटी आहेत. हे बघा, हे मी तुम्हाला साऊथ सिल्कमध्ये दाखवून देईल. ब्रॉकेटमध्ये येणार ही पूर्ण साडी अशी डिझायनर येईल, पूर्ण जरीमध्ये वर्क बनवलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, ही 4000 रुपयेमध्ये येईल फक्त.
या साडीची काय प्राइस आहे? 4000.
हे पूर्ण साऊथ सिल्कमध्ये आहे.
4000 वाली मित्रांनो साडी ही बघा.
आणि ब्लाऊज वर्क करायला गेला तर ब्लाऊज वर्क करायलाच 2-2.5 हजार जातात, परंतु आपण वर्क ब्लाऊजमध्ये पॅटर्न घेऊन आलेलो आहोत.
हो हो आरामात.
हे बघा, या टाईपमध्ये अशी पूर्ण साडी आहे साऊथ ब्रॉकेटमध्ये आणि त्याच्यामध्ये असा डिझाईन ब्लाऊज येईल बनवलेला. हे बघा, या टाईपमध्ये असं हा ब्लाऊज येणार साडीचा,
म्हणजे साडीसोबतच डिझाईन केलेला, वर्क केलेला ब्लाऊज भेटतोय.
ब्लाऊज आहे वर्कवाला. हां, हे बघा, हे पूर्ण अशी डिझाईन येईल ब्लाऊजची आणि ही स्लीव्हजला डिझाईन येईल बघा या टाईपमध्ये.
या साडीची काय प्राइस आहे?
या साडीची प्राईस आहे 3500 रुपये.
3500 सोबत वर्क केलेला ब्लाऊज.
हां, हे बघा, या टाईपमध्ये असे कलर्स मिळतील त्याच्यामध्ये. कलर कॉम्बिनेशन पण सर्व नवीन आहेत. हे ज्यांना डार्क कलर आवडतो त्यांना डार्क, लाईट कलर आवडतो त्यांना डार्क लाईट कलर. हे बघा, हे नवरीसाठीच आहेत. हे खास बनवून घेतलेले असतात पीस. साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्कमध्ये येणार बघा.
वा,
पूर्ण साडीचा लुक बघा, बॉर्डर आणि पदर पूर्ण असं बनवलेला आहे तो वर्कमध्ये आणि हे पूर्ण हँडवर्क आहे. या टाईपमध्ये असा पदर येणार.
हे बघा, या साडीवर तुम्हाला मोराची डिझाईन दिसते, हत्तीची डिझाईन दिसते, हे बघा. आणि हे सर्व वर्क एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, फुल साडी भरलेली आहे हे बघा.
त्याच्यामध्ये असे कलर्स येतील वेगवेगळे. डिझाईन पण पूर्ण साडीची भरलेली आहे. हे असं कसं ब्रायडल कलर आहे बघा, हा ऑरेंज कलर, रेड कलर, सर्व कलरचा ऑप्शन आहे आपल्याकडं.
या साड्यांची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 10, 11, 12 तसं आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 5000पासून आहे वर्कमध्ये साऊथ इंडियन साड्यांमध्ये. सर्व नवरीसाठी हां 5000पासून, हां 5000पासून पुढं मिळतील आपल्याकडं.
ची 5000 पासून सुरुवात आहे, 5000, 10,000, 15,000.
हे बघा, ही पण डिझाईन एकदम जबरदस्त डिझाईन आहे, डबल बॉर्डरमध्ये आहे. ह्याच्यामध्ये हे काठ तर येतीलच तुम्हाला, प्लस ही काठ पण बनवून घेतलेली आहे, म्हणजे बिग बॉर्डरमध्ये आहे ना साडी पूर्ण.
डिझाईन बघा मित्रांनो, आणि ही डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
हे हे एकदम नावाने चालतं. डिझाईन पण एकदम लेटेस्ट आहे बघा. हे पण डबल बॉर्डरमध्ये आहे. पदराचा लुक वगैरे बघून घ्या, पूर्ण असे पदरावरती पॅच बनवलेली आहे आणि पूर्ण कॉपरमध्ये डिझाईन आहे ही.
एक नंबर. या साडीची काय प्राइस?
या साडीची येणार 11,000.
11,000.
हां,
11,000 वाली साडी मित्रांनो,
मटेरियल पण पूर्ण ब्रँडेड येईल, तानाबाना सिल्कमध्ये येईल ही.
तानाबाना सिल्क,
हो, हे बघा, या टाईपमध्ये असा ब्लाऊज पीस येईल याचा. ब्लाऊज पीस पण असा डिझाईनमध्ये बनवलेला आहे ब्लाऊज पीस. शालू आपल्याकडे तसं 800 रुपयापासून स्टार्ट आहे.
800 पासून,
हां, 800पासून पुढं 10, 12, 15, 20 हजारापर्यंत मिळेल. हे बघा, शालूची डिझाईन बघून घ्या.
म्हणजे प्रत्येकासाठी परवडणारी प्राइस आहे.
हां,
800 पासून ते 8,000 पर्यंत.
800पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे शालूमध्ये. हे बघा, हे पूर्ण डिझाईन येईल साडीचा. हे प्युअर बनारसी मटेरियलवरती डिझाईन बनवलेलं आहे.
या शालूची काय प्राइस आहे?
याची प्राईस येणार 8000 रुपये.
8,000 रुपये. फिरता कलर आपण म्हणतो ना, तोच प्रकार दिसतो हा बघा.
हे बघा, या टाईपमध्ये येणार.
म्हणजे लाईट मध्ये थोडा चेंज वाटतो कलर हा बघा. आणि उन्हामध्ये जर ही साडी घालून गेलो ना तर कलर थोडा वेगळा दिसेल.
हां, थोडासा कलर शेड चेंज येणार, कलर थोडासा चेंज होईल. हे बघा, ही पूर्ण अशी डिझाईन बनवलेली आहे त्याच्यामध्ये, या टाईपमध्ये डिझाईन येणार.
या साडीची काय प्राइस आहे?
या साडीची येणार 8000.
8,000.
आतापर्यंत आपण हे सर्व शालूमध्ये साऊथ इंडियन लुकमध्ये बघितलं आहे. तर आता ही स्पेशल ब्राईडसाठी बघा साडी.
स्पेशल ब्राईडसाठी साडी.
हां, ही स्पेशल ब्राईडसाठी येणार बघा या टाईपमध्ये.
ही कोणती साडी आहे?
ही साऊथ इंडियन लुकमध्ये येणार, साऊथ ब्रॉकेटमध्ये बघा.
या टाईपमध्ये ह्याची डिझाईन बनवलेली आहे बघा, पदरावरती पण आणि आतमध्ये पण पूर्ण मोर बनवलेले आहेत.
हे बघा मित्रांनो, साडीवर मोर बघा आणि हे सर्व हाताने डिझाईन बनवतात ना.
हां, हे पूर्ण हँडवर्क आहे.
आणि या साडीची प्राइस काय?
हे 20,000.
20,000 वाली साडी मित्रांनो दिसतोय. म्हणजे या साडीचे 20,000 कशाचे असतात, तर ही जी डिझाईन असते त्याचे, म्हणजे जे तुम्ही ब्लाऊज वगैरे डिझाईन करायला देतात ना त्याचे पण 10-10, 15-15 हजार घेतात.
हे डिझाईन त्याचे असतात. हो, हे बघा या टाईपमध्ये डिझाईन आहे, पूर्ण आतमध्ये आहे साडीमध्ये, हे बघा फुल साडीमध्ये आहे,
पूर्ण साडीवर मोर कोरलेले आहेत.
पूर्ण साडीवरती मोर बनवलेलं आहे.
काठपदराच्या साड्या बघून झाल्या, त्याच्यानंतर स्पेशल ब्राईडसाठी आपण पण साड्या बघितल्या. तर दादा अजून कोणत्या प्रकारच्या साड्या अवेलेबल आहेत आपल्याजवळ?
आपल्याकडे आता फॅन्सी पार्टीवेअर प्रकारच्या पण साड्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे 500 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे.
500 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला पुढं 500 रुपयापासून 5-10 हजारपर्यंत तुम्हाला साडी बघायला मिळेल.
ऑर्गेन्झा मटेरियल. आणि हिची काय प्राइस आहे?
हे 500 रुपयामध्ये येणार फक्त,
500 रुपये, एकदम लाईट वेट. ही बघा,
पूर्ण लाईट वेट येणार. या टाईपमध्ये कलर पण येतील. याच्यामध्ये लाईट पाहिजे लाईट, डार्क पाहिजे डार्क कलर मिळतील. मध्ये येणार नेटमध्ये पूर्ण डिझायनर पीस आहे. या टाईपमध्ये असं बॉर्डर आणि पदर येईल, पूर्ण असा पीस येईल.
फुल साडीवर डिझाईन.
हां,
हिची प्राइस काय?
याची 800 रुपये.
800 रुपये.
हे बघा, हे कलर्स येतील सगळे. हे नेटमध्येच आहे पण सॅटिनमध्ये टाईप थोडासा.
या साडीची काय प्राइस?
या साडीची प्राईस येणार फक्त 1300 रुपयेमध्ये.
1300 रुपये.
हे बघा या टाईपमध्ये असं लाईट डार्क शेडमध्ये याच्यामध्ये पण सर्वांना आवडत असतात साड्या. हे बघा या टाईपमध्ये पदर पण पूर्ण असा बनवलेला आहे डिझायनर.
एक नंबर.
कलर पाहायला मिळतील याच्यामध्ये. हे सगळे पॅटर्न्स आहेत, याच्यामध्ये सर्वांमध्ये कलर्स मिळतील आणि सर्व पॅटर्न काय दाखवणं आपल्याला व्हिडिओमध्ये शक्य नाही.
नाही नाही.
ज्यांना थोडंसं अजून वर्कमध्ये पाहिजे त्यांच्यासाठी पण आहे बघा, जास्ती वर्क ज्यांना लागतं त्यांच्यासाठी या टाईपमध्ये बघा. या सगळ्यांमध्ये कलर पाहायला मिळतील. हे पण त्या टाईपचीच आहे.
ही पण फॅन्सीमध्ये आहे, पण हेवीमध्ये आहे जरा.
हां, हे पण फॅन्सीमध्ये हेवीमध्ये येणार. हे पूर्ण,
हिची काय प्राइस आहे?
हे पूर्ण 5, 6, 7, 8 वेगवेगळी प्राईज येणार सर्वांची. बघा या टाईपमध्ये असं ब्लाऊज पीस येतो वर्कमध्ये बनवलेला. ब्लाऊजला वेगळा पॅटर्न बनवायची किंवा वर्क बनवायची गरज लागणार नाही कसे. त्यामध्ये तुम्हाला मी काही सॅम्पल दाखवून देतो. हे बघा, हे सर्व सॅम्पल आहेत त्याच्यामध्ये. हे 300, 350, 400 असे वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत हे सगळे. हे बघा,
कॅटलॉग पीस 300, 350, 400 मध्ये मिळून जातील.
हो द्यायला वगैरे पाहिजे तर हे एकदम असं म्हणजे रिच वाटतील. बॉक्स पॅकिंग आहे, गिफ्ट द्यायला वगैरे एकदम छान वाटतील ते. हे अशा सगळ्या डिझाईन्स आहेत, हे सगळ्या ब्रँडेड येतील एकदम. हे बघा या टाईपमध्ये असे कॅटलॉग्स येतील. त्याच्यानंतर आपल्याकडे नऊवारीमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. काटापदरामध्ये पाहिजे काटापदरामध्ये, छापील पाहिजे छापीलमध्ये पण नऊवारी मिळेल. आपल्याकडे काटापदरामध्ये नऊवारीमध्ये 400 रुपयेपासून स्टार्टिंग आहे बघा. या टाईपमध्ये असे 400 रुपयेमध्ये येईल नऊवारी.
या सर्व नऊवारी आहेत.
हां, ह्या सर्व नऊवारी दहावारी आहेत. याच्यामध्ये हे बघा, हे द्यायला वगैरे पाहिजे असतं तर या टाईपमध्ये येतील. परत नवरीला आता नवरीसाठी शिवून घेतात ना, तर त्या टाईपमध्ये पण भरपूर चालते नऊवारी. हे या टाईपमध्ये येणार बघा.
असा पदर येईल, पूर्ण पूर्ण मोरांचा बनवलेला पदर आहे विविंगमध्ये आणि पूर्ण बॉर्डर पण येईल. पूर्ण 10 वार साडी येते आणि शिवून घ्यायला सध्या लेटेस्टमध्ये हीच पॅटर्न आहे.
या नऊवारीची काय प्राइस आहे?
हे ना 3500मध्ये. हो, तो बघा, हे बघा पूर्ण पदरावरती मोराची डिझाईन बनवली आहे.
3500 वाली आणि एकदम
परत हे पण बघा, असं ज्यांना नॉर्मल बॉर्डरमध्ये पाहिजे त्यांच्यासाठी तशी पण मिळेल.
रिच पल्लू एकदम.
या टाईपमध्ये असा पदर येतो, पूर्ण आतमध्ये डिझाईन येणार या टाईपमध्ये अशी येणार बघा पूर्ण. याच्यामध्ये भरपूर प्रकारचे ऑप्शन आहेत आपल्याकडे. कलर डिझाईन मिळतील, वेगवेगळ्या बॉर्डर पाहिजे वेगवेगळ्या बॉर्डर पण मिळतील. कलर्सचं डिझाईनचं ऑप्शन याच्यामध्ये पण भरपूर आहे आपल्याकडं. हे बघा, ही येईल 170 रुपयेमध्ये साडी.
170 वाली साडी दिसते मित्रांनो तुम्हाला, ही बघा
हां, हे बघा, पदर पण येईल, विथ ब्लाऊज साडी आहे आणि पूर्ण 6 30 कट येईल, हाईटला लेंथला पूर्ण साडी येईल. कपडा क्वालिटी पण एकदम ब्रँडेड आहे. हे बघा, याचे 230 रुपये आहे. आपल्याकडे 200वाली पण आहे, 220वाली पण आहे.
230 रुपये आहे.
हे बघा, हे 230 रुपयेमध्ये येणार.
कलर बघा मित्रांनो, सर्व प्रकारचे कलर अवेलेबल आहेत.
आणि कस्टमरला जो मटेरियल पाहिजे तो मटेरियल आपल्याकडे मिळेल. रिनेल पाहिजे रिनेल मिळेल, शिफॉन मिळेल, जॉर्जेट मिळेल, शिफॉन, सगळ्या प्रकारचे मटेरियल आपल्याकडे आहे. वेटलेस पाहिजे
आणि जर कस्टमर तुम्हाला बोलला की आम्हाला अशा अशा प्रकारची डिझाईन पाहिजे तर तशा डिझाईनमध्ये पण साडी बनवून मिळेल.
हां तसे पण मिळेल. जर समजा कस्टमरने कुठली डिझाईन घेऊन आली असेल तर ती पण प्रिंट करून मिळेल आपल्याकडे. हे बघा, हे शिफॉनमध्ये येईल, हे 220 रुपयामध्ये येईल बघा.
म्हणजे टेन्शनच नाही अजिबात. 220 वाली साडी दिसते मित्रांनो तुम्हाला समोर, ही बघा
साठी बघा, हे 250 रुपयेमध्ये येईल, बॉक्स पॅकिंग साडी आहे पूर्ण.
250 रुपये बॉक्स पॅकिंग,
हां, द्यायला एकदम जबरदस्त साडी आहे बघा. बघा या टाईपमध्ये येणार, 250 रुपयामध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये येणार. हळदीसाठी आता सध्या लागतात ना लग्नामध्ये, तर त्यांच्यासाठी पण असं एक कलरमध्ये बनवून मिळतील आपल्याकडे भरपूर.
पिवळ्या कलरच्या साड्या स्पेशल हल्दीसाठी.
हां, हे असं आपल्याकडे पूर्ण स्टॉक एकदम रेडी राहतो. सो एक कलरमध्ये पाहिजे तर एक कलरमध्ये पण मिळतील. हे बघा, हे पूर्ण एक कलरमध्ये आता ऑर्डर घेतलेली आहे आम्ही, 600 पीसची ऑर्डर आहे. हे या टाईपमध्ये तुम्हाला पूर्ण या साईडला बसचं सेक्शन आहे आपला, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व साड्या बघायला मिळतील.
तर मित्रांनो, सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमधल्या तुम्हाला साड्या दाखवल्या, त्यांचे रेट्स सांगितले. तर साड्या कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि हो, इथे फक्त साड्याच नाही मिळत तर घागरे पण मिळतात आणि त्यांची स्टार्टिंग प्राईस 1500पासून स्टार्ट होते. जर तुम्ही अलिबागवरून, उरणवरून शॉपिंगला येत आहे तर सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा, कारण की इथे ज्या व्हरायटीज आहेत ना ते तुम्हाला बाकी कुठे मिळणार नाही नक्की. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारच्या अजून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि सरस्वती टेक्स्टाईल मार्केट होलसेल साडी डेपोचा तुम्हाला live location मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल. तर चला मित्रांनो, टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.